विरदेल ते पंढरपूर यात्रेसाठी वारकऱ्यांना घेऊन एस टी बस मार्गस्थ. छत्तीस वर्षांची परंपरा आज पण सुरू. आषाढी कार्तिकी भक्तिगण येती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. या फक्त गाण्याच्या ओळी नाहीत, तर प्रत्येक वारकऱ्याच्या मनातील भावना आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरचे पांडुरंग योगी अठ्ठावीस विटेवरी उभा असा हा पंढरीचा राजा एकमेव देव आहे, ज्याला माऊली म्हटलं जातं. या माऊलीच्या भेटीसाठी असंख्य वैष्णवांचा मेळा पंढरपुरी पायी चालत जातो. असा हा पवित्र मेळा दरवर्षी आपल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी जमा होतो. सालाबादप्रमाणे विरदेल गावातील व परिसरातील वारकरी मोठ्या प्रमाणात दोन एस टी बसेसने आज सकाळी दहा वाजता पंढरपूर येथे आषाढी यात्रेसाठी मार्गस्थ झालेत. गेल्या छत्तीस वर्षांपासून विरदेल गावातील वारकरी विठ्ठलाच्या भेटीला जात आहेत, असे हरिभक्त परायण श्री दगडू सोनू शिंपी यांनी सांगितले. विरदेल येथील विठ्ठल मंदिरापासून या एस टी बसेस निघाल्यात. त्या प्रसंगी वारकऱ्यांना निरोप देण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पांडुरंगाच्या व संतांच्या जयघोषात वारकरी पंढरीकडे निघालेत. यामुळे विरदेल गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी राकेश बेहरे पाटील, शिंदखेडा तालुका प्रतिनिधी.
ही आपली विरदेल ग्रामवासी बंधू भगिनींनो, ही आपली छत्तीस वर्षापासून परंपरा चालू आहे. विरदेल शिंदखेडा द्वारकाधीश मंदिर विठ्ठल या ठिकाणी करू म्हणून सात आठ वर्षे सेवा केली आणि आज तीस वर्षापासून माझ्या गावातून, माझ्या ग्रामस्थ गावातून सर्व बंधू भगिनींना सहाय्य करतात आणि हे गावातून हा आनंद उत्सव आम्ही दरवर्षी चतुर्थीला काढतो. ही पुंडलिका वरदेव.